zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आवेज काझी यांच्या AIMIM पक्षाकडून प्रभाग क्रमांक 12 ड मध्ये इच्छुक उमेदवारीचा अर्ज दाखल. नगर महानगरपालिकेची निवडणूक जाहीर. नगर महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 12 ड सर्वसाधारण पुरुष वर्गमधून आवेज काझी यांनी AIMIM पक्षाकडे इच्छुक उमेदवारीसाठी अधिकृत अर्ज सादर केला. सदर अर्ज AIMIM पक्षाचे समन्वयक शफीउल्ला काझी यांच्याकडे औपचारिकरित्या सोपवण्यात आला. यावेळी शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. यामध्ये परवेज अशरफी, समद खान, शहबाज हाजी, खालिद शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आवेज काझी यांच्या उमेदवारीस शुभेच्छा देत एकत्रितपणे काम करण्याचा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना आवेज काझी यांनी प्रभाग क्रमांक 12 ड मधील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या मूलभूत समस्याकडे विशेष लक्ष देण्याचा निर्धार व्यक्त केला. AIMIM पक्षाच्या धोरणानुसार सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवू पारदर्शक व जबाबदार कारभार करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. AIMIM पक्षाचे समन्वयक शफीउल्ला काझी यांनी अर्ज स्वीकारताना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा इच्छुक उमेदवारांची भूमिका महत्त्वाची असल्याचे सांगितले. पक्षाकडून योग्य वेळी निर्णय घेऊन अधिकृत उमेदवारी जाहीर केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. या अर्ज सादरीकरणामुळे प्रभाग क्रमांक 12 ड मधील राजकीय घडामोडींना वेग आला असून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर AIMIM पक्षाची तयारी अधिक ठोस होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.